बँकांनी मराठी भाषेचा प्राधान्याने वापर न केल्यास मनसे स्टाईल आंदोलन करणार असल्याचे पडसाद पालघरमध्ये आज दिसून आले. प्रादेशिक भाषा ही बँकांच्या दैनंदिन व्यवहाराचे माध्यम असले पाहिजे असा केंद्र सरकार आणि आरबीआयचा नियम आहे. परंतु बँकांमधून मराठी भाषा नाकारण्याचे आणि हिंदी भाषा माथी मारण्याचे काम सातत्याने सुरू आहे. या निषेधार्थ मनसेकडून पालघरमधील बँकांच्या सर्व व्यवहारात दैनंदिन सेवा, कागदपत्रे आणि संवाद मराठी भाषेत उपलब्ध करून देणे, बँकेच्या धोरणात मराठी भाषिकांना प्राधान्याने घेण्यात यावे, तसेच कोणत्याही कर्मचाऱ्याकडून अधिकाऱ्यांकडून मराठी भाषेचा अवमान होणार नाही याबाबतचे निवेदन देण्यात आले. मनसेच्या शिवतीर्थावरील पाडवा मेळाव्यातून राजआदेश घेऊन निघालेल्या मनसेच्या शिलेदारांनी बँकांनी मराठी भाषेचा प्राधान्याने वापर न केल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. तर सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद बांधकाम विभागांमधील अंदाजपत्रकांसह देयके सुद्धा मराठीमधून सर्वसामान्य जनतेसह माहिती प्राप्त होईल ही अपेक्षा मनसेने पुढाकार घ्यावा अशी मागणी जनतेच्या वतीने आम्ही करत आहोत. याप्रसंगी मनसेचे पालघर जिल्हा उपाध्यक्ष रुपेश म्हात्रे, पालघर तालुका अध्यक्ष संदीप केणी, महिला तालुका अध्यक्ष जाई केणी, शहर अध्यक्ष पालघर सुनील राऊत, तसेच हिमांशू राऊत, नदीम शेख, निलेश पागधरे, नयन पाटील, जतीन तांडेल, मनी नाडर, साहिल जगताप इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.